आणि मी जयश्री आणि जयश्रीच्या हातात काय दिसतोय? विळा. आणि आज आमचा बेत आहे वंब्या खायचा. नुसतंच हुरडा पार्टी हुरडा पार्टी. आणि वंब्यांना आम्ही प- आता विळा घेतला मी, पण पहिले काय करायचो, त्याला असं दांडी असते बघ, असं मारलं की लगेच तुटल्या जात, काहीच टेन्शन नाही. पण आता सगळं स्मार्ट झालंय. तर आपण पटापटा तोडून घेऊया, कारण दिवस माळात आलेला आहे आणि वंब्या खायचं आताच लहर आलेली. तर चांगल्या जास्त वाळलेल्या घेतल्या तर ते गहू खाल्ल्यासारखं लागतं, आणि हिरव्या घेतल्या तर त्याच्यात काय होतं, ते चिरमुटून जातात भाजलं तेव्हा. पण ज्या अशा हुरड्यात आ- आलेल्या आहेत ना, त्या घेतल्या ना की सरळ सरळ दाणे पडतात मस्त. आणि ती ओंबी कशी येते ती आमच्या शेतकऱ्याच्या मुलींना चांगलीच माहिती. तर आपण पटापट काढून घेऊया. उंब्या खायला कोण कोणाला आवडतात? चला जॉईन करा आम्हाला.
आणि छान अशा गव्हात ओंब्या हुरड्यात आलेल्या ओंब्या मी काढून घेतल्या आहेत मस्त आणि एकदम छान वाटत आणि आता घेऊन जाऊया. आज मी आणि आणि दादा आम्ही तिघंच होतो. दादाही कुठेतरी गेले, आम्ही दोघींनीच सुरुवात केली मग अनिता आणि मी. आणि चिपाट्या गोळा करून आणले. चिपाट्यावरतीच ओंब्या भाजल्या जातात. जर ज्वारी असली तर ते हुरडा भाजण्यासाठी गवऱ्या आधी खड्डं करून त्या जाळून घ्याव्या लागतात आणि मग आहार पडल्यावरतीच कंच भाजता येतात, पण ओंब्या जाळावर भाजता येत्या. आणि त्याचे कुसळही असतात, ते लगेच भुरभुर जळून जातात आणि आपल्याला ओंब्या खाण्यासाठी तयार होतात. आज वारंही खूप होतं, तरी पण म्हटलं आम्ही वाऱ्याच्या हिशोबाने पेटावं लागतं, कारण इथं आमच्या वळ्या वगैरे पण आहेत. तर पेटून घेतलं मी पटकन जाऊन, कारण ते खूप पटपट पेटतं आणि जळून विजूनही जातं. तर आता आपल्याला ओंब्या आणलेल्या दोनच जुडगे आणले मी, जास्त नाही आणले, कारण खाणारे इथंच एवढं तिघंच होतो आणि ते नंतर चांगलंही नाही लागत. ताज्या ताज्या भाजलेल्याच ओंब्या चांगल्या लागतात. आणि उरलेल्या आम्ही काय करतो, वाळू घालतो आणि जेव्हा हुरडा दळून आणतो आणि त्यामध्ये गहू वगैरे घालून तिखट भाकरी वगैरे बनवतात, त्याच्यात तिखट पुऱ्या भाकरी. तर आता बघा मी जाळात धरल्या आहेत आणि जाळ खूप जास्त आहे आणि उन्हाळा पण सुरूच झालेला आहे आता. तर आ आग आणि थंड टायमाला भाजत असतो, म्हणजे मग त्या सूर्य पण थोडा शांत झालेला असतो. आणि आता दूध काढायच्या वेळेच्या आधी आम्ही हे भाजून कार्यक्रम मोकळा करणार. आणि म्हण बोलता बोलता बघा सगळ्या ओंब्या कुसळं असतात ते भुरभुर जळून गेलेत आणि आता त्या काढून टाकूया आपण. आणि दुसरं जुडगे मी जास्तीचे आणलेलेच नाही आहे, दोनच होते. तर ते आता याच्यामध्ये आले. आता याला पांगवून द्यावं लागेल. याला पांगवलं की चांगलं, नाही तर पांगवल्या जर नाही तर त्या ज्या ज्या गळून पडलेल्या ओंब्या आहेत त्या लगेच जळून खाक होऊन जातात. तर त्यासाठी त्याला लगेच काठीनं पसरावं लागतं, म्हणजे मग त्या जागेवर जळणं थांबतं त्यांचं. आणि चिपट असते भुरभुर, तर आम्ही त्याला जाळून मोकळं केलं. आता वेचायचं काम सुरू आहे आणि लगेच हातावरती चोळायच्या.
तिथं
पटपट आम्ही दोघींनी सगळ्या ओंब्या गोळा करून घेतल्या, नाही तिथं जळाल्या असत्या. आणि हाताने पण कुस्करल्या तरी त्याचे दाणे मोकळे होतात मस्त. थोड्या जास्तच भाजल्या गेल्या त्या, कारण आमचा दोघीच होतो आम्ही आणि तिने कॅमेरा पकडला आणि मी भाजत होती फक्त. त्याला साथीदार लागतात, हुरडा पार्टी उगाच नाही म्हणत, त्याला भरपूर जणं लागतात. पण आज आम्ही असं ठरवलं होतं की आज ओंब्या खायच्याच, कारण आम्ही एक आज खाऊ उद्या खाऊ म्हणून म्हणून आहे ना त्या वाळून जायला आल्या, मग कधी खाणार. आणि तो पण एक हुरडा वेळेवरच खाल्ला गेला तर त्याची चव असते.
या
बघा किती छान झाला आहे, तुम्ही पण खाऊ शकता. हा तर मस्त झालेत ना, कॅमेरामॅनला पण देऊया रे. <laughs> तर आता हुरड्यावरती ताव मारणार आम्ही दोघी मस्त. रात्री जेवणाची काही पर्वा नाही आता.
वंब्या तर भाजल्या आम्ही. ऊस तर दमे पण न्यूज तर नाही म्हणतात तसं. असंच कूस करायचं काम चाललंय आता. आणि एकच ओंबी एक दोन ओंब्या चोळून हे बघा एकच नंबर लागतात. आणि असं रानमेवा कोणा कोणाला आवडतो कमेंट्समध्ये लिहा पटापट. राधे राधे. बिझी आहेत आम्ही आता, एवढं संपायचं आहे.